Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. काही ठिकाणी या सणाऐवजी एपिफनी सण सहा, सात किंवा एकोणवीस जानेवारीला साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ सण हा बारा दिवसांच्या ख्रिसमस टाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम व मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्त धर्माचे संस्थापक मानले जातात. सहसा लोक भेटवस्तूंची देवाणघेवाण करून त्यांची घरे सजवून परेड किंवा पार्ट्यासह साजरे करून प्रार्थना समर्पित करून आणि खाण्यापिण्याचे सामायिक करून ख्रिसमस साजरा करतात. या ख्रिसमस सणानिमित्त बुलढाणा शहरातील नॅझरीन चर्चवर आकर्षक रोषणाई करून सजविण्यात आला आहे. ख्रिश्चन समाजाचा सर्वात मोठा सण नाताळ मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याची पूर्वतयारी करण्यात आली आहे. बदलापूर पूर्व पोलिसांनी दोन अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. हे चोरटे रात्रीच्या वेळी दुकानाचे शटर वाकवून चोऱ्या करायचे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या अशाच एक गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी आरोपीची ओळख पटवून त्याचा माग काढला आणि त्यांना बेड्या ठोकल्यात. दीपक उर्फ जोथा शैलेश झा आणि आकाश उर्फ राजू उर्फ बंट्या संतोष सिंग अशी यांची नावे आहेत. अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केलंय. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मॉफेडॉन पावडर या अंमली पदार्थासह एकूण सहा लाख तेवीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मुंब्रा बायपास रस्त्यावरील सध्या बंद असलेल्या टोलनाक्याजवळ एम डी पावडर विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून फैजान मेमन, तैमूर फणसोपकर या महिलेला ताब्यात घेतलाय. तिची अंगझडती घेतली असता तिच्याकडे त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेली अनुक्रमे एकशे दोन आणि दोनशे ग्रॅम एम डी पावडर आढळली. त्याच्याजवळ असलेला इतर मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांना अटक केलाय.
काल जालना जिल्ह्यातील अंबड शहरात गोळीबार झाला होता. अंबड पाचोड रोडवर ही घटना घडली आहे. या गोळीबारात एक जण जखमी झालाय. पस्तीस वर्षीय किशोर गायकवाड असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून याच्या मांडीला गोळी लागली आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर गणेश खरात असं गोळीबार करणाऱ्याचं नाव असून तो फरार आहे. हॉटेलच्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गोळीबारानंतर आरोपी फरार झाला असून त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आली असून पोलीस अधीक्षक घटनास्थळी जाऊन या घटनेची माहिती घेत कारवाईचे आदेश दिले आहेत. नाताळनिमित्त बाजारपेठा विविध वस्तूंनी सजल्या आहेत. नाताळ सणासाठी खरेदी करण्यासाठी बाजारात ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सजावटीच्या आकर्षक वस्तू, ख्रिसमस ट्री, सांता क्लॉज, विविध प्रकारचे कंदील, विद्युत रोषणाई अशा अनेक वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. नाताळ सणाच्या एक महिन्याआधीपासून विक्रेते या वस्तू विकण्यासाठी सुरुवात करतात. एक फूट ते सात फुटापर्यंत ख्रिसमस ट्री विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी शासकीय वसतिगृहाची पाहणी केली आहे. वसतिगृहातील दुरवस्था बघून मंत्र्यांनी संताप व्यक्त केला. त्यानंतर समाज कल्याण विभागाच्या उपायुक्ता जयश्री सोनकवडे येथे दाखल झाल्या. त्यांना याबाबत विचारलं असता सोनकवडी म्हणाल्या की आम्ही निधीची मागणी केली, मात्र आम्हाला निधी मिळाला नाही. निधी मिळण्याची आम्ही वाट बघत आहोत. निधी मिळाला की आम्ही हॉस्टेलची दुरुस्ती करू. सध्या हॉस्टेलमध्ये जेवण पुरवणारा व्यक्ती चांगलं जेवण देत नाही. याबाबत आम्ही आयुक्तांकडे तक्रार केली होती. उपायुक्त सोनकवडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नवी मुंबई महापालिकेने दोन हजार सात आश्वासन दिलेल्या समान काम समान वेतन कायद्याची आजपर्यंत अंमलबजावणी केली नसल्यामुळे नवी मुंबई महापालिकेतील सफाई कामगारांनी सत्तावीस डिसेंबर रोजी महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. समान वेतन समान कायदा तत्काळ लागू करावा ही आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही एकत्र होणार असं सफाई कामगारांनी सांगितलं आहे.
देशभर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांविरोधात आंबेडकरी जनता आक्रमक झाली असून रस्त्यांवर उतरली आहे. तसेच परभणीतील घटनेच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष दिसून येत आहे. या दोन्ही घटनेच्या विरोधात मोताळा येथे शिवशाहू फुले आंबेडकर फोरमच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच परभणी घटनेतील दोषींवर कारवाई करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागण्या करण्यात आल्या. मागील सात दिवसांपासून शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुले मुली पांढरकवडा प्रकल्प कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. महागाईनुसार प्रत्येक वर्षी डीबीटी वाढ व वसतिगृहात सतत गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्यात यावा ही मागणी घेऊन उपोषण सुरू आहे. शासन व प्रशासन गांभीर्याने दखल घेत नसल्यामुळे संताप व्यक्त होत असताना आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके विद्यार्थ्यांच्या उपोषण मंडपाला भेट देण्यासाठी पांढरकवडा येथे पोहोचले. त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देत उपोषण सोडवलंय. नुकताच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून या मंत्रिमंडळात सातारला मानाचं स्थान मिळालं आहे. यात वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांना देखील मदत व पुनर्वसन हे महत्त्वाचे खाते देऊन त्यांचा योग्य सन्मान करण्यात आला असून त्यांच्या आज साताऱ्यात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. यावेळेला साताऱ्यातील शिंदेवाडी, शिरवळ या परिसरात हजारो कार्यकर्त्यांनी शेकडो फुटाचे हार उभे करून आणि जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करून त्यांचे सातारा नगरीमध्ये स्वागत केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.